आज दिवसभर पावसाची चिरचिर सुरू होती. तुलनेनं धरणांच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर जास्त आहे. पुन्हा एकदा पाऊस सुरू झाल्यानं पंचगंगेची पाणी पातळी वाढत असून आज संध्याकाळी 6 वाजता पंचगंगा साडेबावीस फुटांवर गेली आहे. तर जिल्ह्यातील 21 बंधारे पाण्याखाली आहेत. राधानगरी धरणातून सध्या 2928 क्युसेक विसर्ग सुरू आहे. तर दुसरीकडं कोयना धरण आज 100% भरलं. पुढील 3 दिवस महाराष्ट्रात पावसाच्या सरी कोसळतील असा अंदाज आहे.
आज दिवसभर ढगाळ पावसाळी हवामान आणि पावसाची चिरचिर सुरू आहे. त्यामुळे चिखलमय आणि खड्डेमय रस्त्यावरूनच Kolhapur करांना प्रवास करावा लागतो. गेल्या आठवड्यात पावसाचा जोर ओसरल्यानं पंचगंगेची पाणी पातळी 16 फुटावर आली होती. पण पुन्हा गेल्या 2 दिवसात पावसानं हजेरी लावली आहे. परिणामी पंचगंगेसह सर्वच नद्यांची पाणी पातळी संथगतीनं वाढू लागली आहे. आज सकाळी 9 वाजता पंचगंगेची पाणी पातळी 21 फूट 1 इंच होती, तर सायंकाळी 6 वाजता हीच पाणी पातळी साडेबावीस फुटावर गेली. आज राधानगरी धरणात 8.29 TMC पाणीसाठा आहे, तर 2928 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पुढील 3 दिवस Kolhapur सह महाराष्ट्रात पावसाचा मुक्काम असणार आहे. विशेषतः मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा जोर जास्त असेल. दुसरीकडे आज सकाळी 8 वाजता कोयना धरण 100% भरलं. राज्यातील अनेक महत्त्वाची धरणं पूर्ण क्षमतेनं भरली आहेत किंवा भरण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे पुढील वर्षापर्यंत राज्यात पाण्याची टंचाई जाणवणार नाही अशी आशा आहे.